श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे भोगी. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत केलेली चूक ही आपल्याला खूप महागात पडू शकते. तर पहा, भोगीच्या दिवशी आपण केस तर धुतोच, पण केस धुण्याला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व हे आपण काय खातो काय नाही या गोष्टींना देखील दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या भोगीच्या दिवशी चुकून ही एक भाजी जी आहे तर ती अजिबात खायची नाही. आता ही कोणती भाजी आहे आणि आपल्याला का खायची नाही आहे, त्याचबरोबर काही अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कळत नकळत ज्या आहेत त्या आपल्याकडून घडतात, तर त्या आपल्याला करायच्या नाही आहेत, याबद्दलची जी माहिती आहे तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, या दिवशी इंद्रदेवांची विशेष पूजा केली जाते. शेती, पाऊस आणि पीक यासाठी इंद्रदेवांचे योगदान महत्त्वाचे असते. शेतकरी वर्गासाठी भोगी हा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी इंद्रदेवांची पूजा केली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतामध्ये उदंड पीक पिकवावं यासाठी प्रार्थना केली जाते आणि ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना केली जाते. भोगी हा सण हिवाळ्यामध्ये पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. तर मकर संक्रांत ही भोगीच्या दुसऱ्या दिवशी येते आणि मकर संक्रांतीचा जो सण आहे तर हा तीन दिवसाचा सण असतो. तर एक आदल्या दिवशी जी असते ती भोगी असते, म्हणजे ती आता आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला. त्याचबरोबर मकर संक्रांत आलेली आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि त्यानंतर जो सण येतो तो म्हणजे किंक्रात पंधरा जानेवारी. तर असा हा तीन दिवसांचा मकर संक्रांतीचा सण असतो आणि रथसप्तमीपर्यंत महिला ज्या आहेत तर त्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करत असतात. तर हिवाळ्यामध्ये पहा, आपल्या घ वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या निघत असतात. शेतीला नवीन बहार आलेला असतो आणि त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो आणि मग या मोसममध्ये शेतकरी बांधव भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित जी भाकरी आहे तिचा आस्वाद घेत असतात. आणि तुम्ही आपल्या मोठ्या लोकांकडून ऐकलंच असेल की जे आपले वडीलधारे आहेत त्यांच्याकडून तुम्ही ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी असं तुम्ही ऐकलं असेल. त्यामुळेच प्रत्येक भाजी जी आहे तर ती मिक्स केली जाते आणि या दिवशी या भाजीचा नैवेद्य जो आहे तर तो देवांना देखील दाखवला जातो. आता पहा, ही जी भोगीची भाजी आहे तर ती तयार करत असताना आपल्याला कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या घ्यायच्या नाही, तर ह्या गोष्टीबद्दल आपण बघणार आहोत. भोगी हा दिवस आपले जे काही भोग आहे तर ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा आपल्या घरामध्ये आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थित होत नसतील, म्हणजेच आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, यासाठी हा भोगीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. आपले जे भोग आहे, कर्म आहे ते ते दूर होण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच काही प्रभावी उपाय या दिवशी केले जातात आणि जर आपण हे उपाय केले तर त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होते. आता बघा, आपण या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करत नाही, तर त्या जाणून बुजून करत नाही, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला माहीत देखील नसतात आणि आपल्याला जर ह्या गोष्टी माहीत नसतील तर त्या चुका आपल्याकडून घडतात आणि आपल्याला त्या चुकांचं भोग भोगावे लागतात. आता पहा, आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही. तर या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आता ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर जर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठलो तर याचं फळ आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असते आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. तर या भोगीच्या दिवशी आपल्याला तिळाचं उटणं तयार करायचं आहे. तिळामध्ये गोमूत्र मिक्स करून ते मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं उटणं संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि ह्याच लावल्यानंतर तुम्हाला नंतर आंघोळ करायची आहे. आता हे उटणं तयार करायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते आंघोळीच्या अगोदर आपल्याला अंगाला लावायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आता पहा, ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार आहात त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, गंगाजल टाकायचं आहे आणि याच पाण्याने लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी आंघोळही करायची आहे. आणि भोगीच्या दिवशी विशेष करून केस हे धुतले जातात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आवर्जून केस धुवायचे आहेत. यानंतर आंघोळ करायचे आहे. आंघोळ केल्यानंतर पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. भोगीच्या दिवशी पांढरे शुभ्र वस्त्र घालावे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जे चांगले वस्त्र असतील धुतलेले स्वच्छ ते घालू शकता. आता तुम्हाला भोगीची भाजी बनवायची आहे. आता भोगीची भाजी बनवत असताना तुम्हाला ती सकाळीच बनवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण त्याचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो.
या भाजीला खेंगट असं देखील म्हटलं जातं. भोगीची भाजीला मिक्स भाजी काही ठिकाणी म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या नावाने या भाजीला ओळखलं जातं आणि या दिवशी अनेक भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्र केल्या जातात. तर पहा, या भाज्यांमध्ये पावटा, हरभरा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चौकत, त्याचबरोबर हरभरा यासारख्या अनेक भाज्या ह्या घातल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी चपाती न बनवता बा बाजरीची भाकर जी आहे तर ती तीळ लावून बनवली जाते. आपल्याला तीळ लावून बाजरीची भाकर बनवायची आहे आणि पहिली बाजरीची भाकर जी आहे तीळ लावलेली ती आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी देखील केली जाते. तसेच बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी ही सुगडामध्ये सुद्धा टाकली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपल्या तिकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करावे. तसेच आपण ज्या भाज्या भोगीसाठी बनवतो त्याचेसुद्धा खूप महत्त्व आहे. आता वांगं बऱ्याच जणांना वातळ असतं, त्यामुळे त्याचा वापर आपण अनेकदा करत नाही. हिवाळ्यामध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी खाणं आरोग्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. शेंगदाणे, तीळ हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते आणि ह्या भाज्या खा जर आपण खाल्ल्या तर आपली तब्येत ही चांगली होते. आता पहा, बाजरीची भाकरी देखील या दिवशी बनवली जाते आणि थंडीमध्ये बाजरीची भाकर खाणे खूप चांगले सांगितले जाते, कारण त्यामध्ये उष्णता असते आणि थंडीमध्ये उष्ण गोष्टी खाणं हा शरीरासाठी चांगले असते आणि त्यामध्ये तीळ मिसळले तर ते सुद्धा आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी भाजीसह ही भाकरी देखील खाल्ली जाते. या दोन्ही गोष्टी आपण जर खाल्ल्या तर आपल्या शरीराला ऊब मिळते. थंडीमध्ये आपलं शरीर हे थंडीपासून दूर राहतं, म्हणजे शरीराला उबदारपणा मिळतो, म्हणूनच ह्या गोष्टी केल्या जातात. तसेच पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करणं या देखील खूप महत्त्व आहे. ज्यावेळेस जानेवारीमध्ये खूप थंडी पडलेली असते त्यावेळेस जर आपण असे तीळ टाकून आंघोळ केली तर आपलं शरीर उकळलेलं असतं, तर ते उकळलेल्या शरीरास आराम मिळत असतो. म्हणजेच काय, तर ज्यावेळेस आपण उकळत्या पाण्यामध्ये म्हणजेच आपले गरम पाण्यामध्ये तीळ टाकतो त्यावेळेस त्यामध्ये ह्या तिळाचं तेल उतरतं आणि आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये उरलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्यामुळे आपल्याला या तेलामुळे आराम मिळतो आणि शरीर मऊ आणि चोपडं होत असतं. म्हणूनच ह्या गोष्टी ह्या केल्या जातात. तसेच भोगीच्या सणांचा आनंद घेण्यासाठी मा ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत तर त्या माहेरी जात असतात. या दिवशी जुन्या गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात.
वर्षभर काही चुकलं असेल तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ह्या गोष्टी केल्या जातात. यामुळे नात्यातील गोडवा टिकून राहतो आणि अशा शुभेच्छांमुळे एकमेकांना नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. आता ज्यावेळेस ही भोगीची भाजी तुम्ही तयार करणार आहात त्यावेळेस तुम्ही ते तयार केल्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण करणार आहात त्या अगोदर देव देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा तयार करून घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून टाकायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्ही घालू शकता, नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घालू शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ देखील त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. असा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता देवांना नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं देखील म्हटलं जातं. या दिवशी कमवलेली कष्टाची भाजी भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये जे काही भोग असतील, कर्म असतील केलेले ते दूर होण्यासाठी, त्यांचे दोष जे लागलेले आहेत ते दूर होण्यासाठी तुम्हाला देवांना प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये एक हजार आठ भगवान विष्णूंची नावं लिहिलेली आहेत. असा तुम्हाला ती विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे. जेवढी सेवा आपण करू त्याच्या दुप्पट तुम्हाला याचं फळ प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी जेवढी सेवा करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला कोणत्या भाज्यांचं श्रवण हे करायचं नाही, तर यासाठी यामध्ये सर्वात प्रामुख्याने म्हणजेच मसूरची डाळ ही या दिवशी आपल्याला खायची नाही. तर यामध्ये आपल्याला चुकूनही मसूरची डाळ ही टाकायची नाही. तर आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, ती खिचडीमध्ये सुद्धा तुम्हाला चुकूनही ही डाळ जी आहे तर ती टाकायची नाही. त्याचबरोबर कांदा लसूण याचं देखील या दिवशी आपल्याला सेवन अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर ही जी का आपल्याला भाजी आहे भोगीची बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कारलं जे आहे तर ते आपल्याला वापरायचं नाही. त्या भोगीच्या भाजीमध्ये कारलं हे वापरलं जात नाही, कारण कारलं हे कडू असतं. संक्रांत हा नात्यामध्ये गोडवा निर्माण करणारा सण आहे, त्यामुळे आपल्याला ही जी भाजी आहे तर ती भाजी या भोगीच्या भाजीमध्ये वापरायची नाही. तर या काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला या भोगीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही, नाहीतर आपल्याला आयुष्यभर वाईट भोग भोगावे लागतील. या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे जी काही भाजी तुम्हाला सांगितली आहे तर ती चुकूनही खायची नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.